सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही. ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना? जे कुणी चौकशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कुणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे. त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही. पण संबंध असेल तर निश्चितपणे कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे.
सुरेश धस म्हणतायत, सुरेश
केवळ आरोप झाल्यामुळे
आणि
धस म्हणतायत,
दादा दादा
एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे.
केवळ दादा एक आरोप झाल्यामुळे तुम्ही पण राजीनामा दिलेला होता, नवाब मलिक साहेबांनी दिला होता, अनिल देशमुख साहेबांनी दिलेला होता.
सुरेश धस असं म्हणतायत की
आरोप झाल्यानंतर बाजूला होणं ही प्रथा होती राष्ट्रवादीची आणि तात्पुरत्या काळापुरतं का होईना तुम्ही पण 72 दिवस मंत्रिमंडळातून बाहेर होता.
ठीक आहे, माझी गोष्ट वेगळी आहे. माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते राजीनामा दिला. आता चौकशा चालू आहेत, तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, दोषी कुणीही असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, कारवाई केलीच जाईल.
सुरेश धस म्हणतायत की धनंजय मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी का घ्यावा, अजित पवारांनी तो घेतला पाहिजे, त्यांनी ते मान्य केलं पाहिजे.
सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काय त्याच्याशी घेणं देणं नाहीये. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढं काम करावं, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेंची पण महत्त्वाची भूमिका आहे. त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना?
परंतु दादा धनंजय मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर फोडतात आहे.
पण दादा,
एकीकडे महायुती मीडिया ट्रायल सुरू आहे, परंतु महायुतीचेच नेते मंडळी जे आहेत ते धनंजय मुंडेवरती आणि वाल्मिक कराडांवरती आरोप लावतात आहेत.
महामंडळ नेते मंडळी नाही, खालचे कार्यकर्ते. नेते मंडळींशी मी संपर्कात आहे. तुम्ही कुणाला नेते समजता ते मला माहिती नाही. मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही.
परंतु
दादा, पण सुरेश धस असतील, अंजली दमानी असतील,
आपण पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यानंतर पहिल्यांदाच बीडला आपण जाणार आहात, कशा पद्धतीचा दौरा?
हो, 30 तारखेला मी उद्याच रात्री माझी सगळी कामं करून संभाजीनगरला जाईल आणि तिथून रात्री उशिरा जाता आलं तर रात्री उशिरा किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग मी बीडला जाईल. अर्धा दिवस मी बीडला आहे.
हॅलो
मी तिथले पालक सचिव वाघमारे आहे, त्यांनाही मी सूचना केलेली की तुम्ही पण या, कारण पालक सचिव असले की आणखीन मला सोयीचं होईल. आणि बाकीचे जे कोणी DPCचे मेंबर असतात त्यांनाही निमंत्रित केलेलं आहे. DPCच्या करता जे अधिकारी वर्ग लागतो त्यांनाही सूचना दिलेल्या आहे.
हॅलो, हा बोल बोल ना.
म्हणून दुपारी तिथून निघून मग संध्याकाळी आपली ह्याची मिटिंग आहे पुण्याची, मी पुण्याची मिटिंग करणार आहे जिल्ह्याची, म्हणजे DPCची.
दादा,
दादा, नाना पटोले असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सगळे वारंवार हे म्हणतायत की आजपर्यंत नैतिकतेच्या आधारावर अनेक जणांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा राजीनामे दिले, या सरकारमध्ये नैतिकता राहिली नाही आणि म्हणून ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही.
आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे. बाकीच्यांनी फुकटचा सल्ला देण्याची गरज नाही.
सुप्रिया सुळे असं म्हणत आहेत की या प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये अजित पवारांना टार्गेट केलं जात आहे.
परंतु दादा, सुप्रिया सुळे म्हणतात टार्गेट केलं जातं भाजपकडनं.
मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. आम्ही भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आहे. मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतोय, मी वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या मान्यवरांशी संपर्क ठेवून आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही असे कुणाकुणाचे नाव घेऊन हा असं म्हणतो तो तसं म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना खालचे लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल उत्तर द्यायला बांधील नाही, हे पुन्हा सांगतो.
तुमची बाजू घेतली.
त्याच्यामुळं मी आजच दुपारी अनेक विषयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये सगळ्या काही इन्क्वायरी आणि चौकशा चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही.
दादा
अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे आणि माझी कामाची पद्धत पण माहिती
दादा, बाबा सिद्दीकींची हत्या झाली, तुमच्या पक्षातले नेते होते. आता झिशान सिद्दीकीचं स्टेटमेंट जे आहे ते बाहेर आलेलं आहे. झिशान सिद्दीकी यांनी 10 बड्या बिल्डरांची नावं त्यामध्ये टाकली आहेत आणि
आहे. हे स्टेटमेंट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार आहे, सूत्रांच्या माहितीनुसार. सूत्र अजून मला बघायचं, मी सारखं म्हणतोय त्या सूत्राला आपण पारितोषिक देऊ, त्याचं अभिनंदन करू, कौतुक करू, कारण आम्हाला पण ते सूत्रांमुळं बरंच काही प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात. ऑथेंटिक माहिती डिपार्टमेंटमधनं जर आली तर त्या संदर्भात, कारण मी पण ते आमचे सहकारी होते, अतिशय महत्त्वाचे जबाबदार नेते होते.